अ, प्रथमच लाईव्ह आलो मित्रांनो आणि कारणही आहे, अ, लवकर जॉईन करा, लवकर जॉईन व्हा. अ, सर्वांना जय शिवराय. हिंदकेसरी मानाचं मैदान कोरेगावचं काल अ, या मैदानाला सुरुवात झाली आणि आज मैदान कुठे संपलं आणि ज्या मैदानाची संपूर्ण बैलगाडा मालक आतुरतेने वाट बघता असं हे मैदान संपन्न झालं. अनावधानाने त्या ठिकाणी फायनलला राहणार राहता आलं नाही, मात्र निकाल बघितला आणि आश्चर्य वाटलं की भूतो न भविष्यती अशी जी जोड त्या ठिकाणी हिंदकेसरी मानासाठी पात्र झाली. जलवा आणि स्वराज या दोन्ही नवीन नंदीने त्या ठिकाणी मान पटकावला आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. मोठमोठाले नंदी त्या फायनलच्या फायनलमध्ये पळाले. राजा मथुरची जोड असल, बकासूर असल, सुंदर असल, रायफल असल, बरीचशी नंदी त्या ठिकाणी पळाली. मात्र नवीन जोड जलवा आणि स्वराज यांनी त्या ठिकाणी मान मिळवला. आणि सांगायचं एकच की हे क्षेत्र बैलगाडा क्षेत्र, याला कधी कोण हिरो होईल, कधी प्रसिद्धी मिळवल सांगता येत नाही. कधी विचारही केला नसेल मालकाने आणि त्या ठिकाणी त्यांच्या नंदीने मान मिळवून दिला. एक भूतो न भविष्यती अशी गोष्ट त्या मालकासाठी घडली. प्रथम त्यांचं अभिनंदन करू जलवा आणि स्वराजचं. स्वराजचा इतिहास बघितला, ज्या स्वराज कंपनीचं ट्रॅक्टर आहे त्या ट्रॅक्टरच्या नावाने, स्वराज नावाने जसं ट्रॅक्टर चांगलं पळतं तसाच आपला नंदी चांगला पळतो म्हणून त्याचं नाव स्वराज ठेवलं. अशा त्या स्वराजने आज मालकाला मान मिळवून दिला. बरीचशी बैलं त्या ठिकाणी दाखल झाली होती.
मोठमोठाली बकासूर, चिमण्या, राजा सम्राट, मथुर, रायफल, सुंदर, अर्जुन, सर्जा, खूप खूप सारे बैल म्हणजे सबंध महाराष्ट्रातून त्या ठिकाणी बैल आले होते. पण एक कोणीतरी वेगळेच नंदी त्या ठिकाणी मैदान गाजवून जातात आणि आश्चर्यचकित करून जातात. त्यामुळे लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे की हे क्षेत्र साधारण नाही आणि ह्या क्षेत्रात कधीच असं होत नाही की एखादा नंदी पळतोय आणि तो सलग पळतच राहील. या क्षेत्रामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे नंदी तयार करताना एक विचार ठेवून त्या ठिकाणी नंदी तयार करा, कारण की मैदान ज्यावेळेस बरीचशी मंडळी की मैदानात जाताना विचार करते की आमच्या नंदीवर गुलाल पडावा, पण कधी कधी असं होतं की हिरमोड होऊन जातो आणि गाडा मालक तसेच परत येऊन जातात. आजही तसंच झालं. मराठवाड्यातून बरीचशी बैलगाडा मालक त्यांच्या नंदीला घेऊन त्या ठिकाणी हिंदकेसरी मानाचा मान मिळवण्यासाठी त्या ठिकाणी दाखल झाले होते. पण कालच त्यांचा हिरमोड झाला आणि काल काही गटालाच वापस येऊन गेल्या, काही सेमीला वापस झाल्या, तर काही फायनलला वापस झाल्या. तर प्रयत्न करत राहायला पाहिजे. एक दिवस नक्कीच परमेश्वर आणि नक्कीच ते नंदी ज्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे ते नंदी नक्कीच तुमचं नाव कुठेतरी करतील. धन्यवाद. जय शिवराय.